माऊली आपल्याला आपल्या आप खांद्यावर घेऊन चालत असते प्रत्येकाला श्वास रूपाने ते तुमच्या बरोबर माझ्या बरोबर असतात होय ना रे बहात्तरच्या आसपास आहे तरुण आहे आम्ही तरुणच असतो ज्या वेळेला घाट मातो चढून येतो वर तो तरुण येतो काय असं वाटतंय काय नाही आता लोटांना घ्यायचं घेऊ शकता काय नाही आता ना शकता काय नाही भजन करायचे करू शकता भजन करा हरिपाठ करा नामस्मरण करा नाही काय करता तर कमीत कमी एकामेकाची सेवा करा पंचेचाळीस वारी हा आणि या वारी मध्ये काय अनुभूती आली दिवेघाट चढून आला तुम्ही किती किती वेळा घेतला चालूच नाही असं वाटलं कारण माऊली आपल्याला आपल्या खांद्यावर घेऊन चालत असते हा आणि प्रत्येकाला श्वास रूपाने ते तुमच्या बरोबर माझ्या बरोबर असतात पंचेचाळीस वर्ष झाली होय नाही रे बहतरच्या आसपास आहे लय नाही तरुण आहे हा तरुण आहे तरुणच असतो ज्या वेळेला घाट मातो चढून येतो वर, वर तो तरुण होतो कारण श्वासोश्वासात बरीच काही शक्ती आजमावलेले हे प्राणायाम आणि आज तुम्ही आम्ही प्राणायामाला विसरलो आणि म्हणून खऱ्या शक्तीचा विसर पडला वारी कोणची तर हे चाललेली वारी एकवीस हजार सहाशे वेळा हे जग तुमच्या आमच्या देहात येऊन जाऊन करत असतात ही माऊली येऊन जाऊन करते आणि तुमचं हे जगत तो घालवून सूक्ष्म रूपाने तुम्हाला सहज गाठमाता चढून येण्याची ताकद देत असते आता पंढरीच्या वाटेवर तुम्ही चाललाय किंवा घाट पास करून वर आलाय काय वाटलं तुम्हाला की आता तुमचं वय वय बाहत्तर आहे गुडघे दुखले नाही ना मी तरुणच आहे आजच जन्म झालाय आजच जन्म झालाय आणि कष्टच नाहीत काय माऊली जर आपल्याला घेऊन चालत असले तर आपल्याला कष्ट कशाचे सांगा हा जीवर तरी नाही नाही आपलं मनाला वाटलं गेलो मनाला वाटलं राजा असं वाटतंय काय नाही आता लोटलं घ्यायचं घेऊ शकता काय नाही आता नाचायचे नाचू शकता काय नाही भजन करायचे करू शकता भजन करा आरिपाठ करा नामस्मरण करा नाही काय करता नाही तर कमीत कमी एकमेकाची कर कर सेवा करा कुणाच्या हात भितो तर पाय दुखत असते कुणाला थोडस तुम्ही घेतलेली बाटली असेल त्याला पाणी प्यायला द्या फुकाट घेतलेली बाटली न पाणी पाजा बाद झालं मावली तुमच्या बरोबर आहे आता ह्या पहिली व्यक्त बघत असताना काय वाटतं तुम्हाला की तुम्ही एवढा उपदेश भारी दिला पण आता जशी जी चालली मोबाईल वेळ झाले आज नाही आज नाही आज नाही उद्या ते इकडेच वळतील पण हे आपण त्यांना मावलीकडे आशीर्वाद माबू की काय नाही हे दुनिया परत आपल्या हाही या परिस्थितीला सेना नेण्याच्या घरातच राहतील अशा पद्धतीनं सगळं असणारा हे विश्व सगळं असणारा विश्व जुन्या मुलीला मान्य करतील आणि त्या पद्धतीनं वाटतील